नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं नुकतीच पुणे येथे 19 वर्षांखालील मुलींची आमंत्रित लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली होती. या स्पर्धेत चांगली कामगिरी करणाऱ्या मुलींची सुपर लीग स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते आणि प्रशिक्षक मनीषा अडवल यांच्या मार्गदर्शनाखाली या मुली आता पुढे क्रिकेट असोसिएशनचं नाव उज्ज्वल करण्यासाठी 23 तारखेला कोल्हापूर येथे तर एक मुलगी जळगाव येथे खेळण्यासाठी जाणार आहे. पुणे येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं 19 वर्षांखालील मुलींच्या आमंत्रित क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. यामध्ये रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून संघ पाठवण्यात आला. यावेळी रायगड संघानं 3 सामन्यांपैकी एकाच सामन्यात विजय मिळवला होता. यामध्ये गोलंदाजीत पेस बॉलर अंजली गोडसेनं तर स्पिनर समिधा तांडेल आणि ऑलराऊंडर रोशनी पारधीनं चांगली कामगिरी केल्यानं या तिघींची सुपर लीगसाठी निवड करण्यात आली आहे. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून रायगड जिल्ह्यात मुलींच्या क्रिकेट लीगला गेल्या 3 वर्षांपासून सुरुवात करण्यात आली. 23 तारखेला कोल्हापूर, जळगाव इथं खेळणार आहेत. गेली 3 वर्षांपासून असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते, संदीप पाटील आणि प्रशिक्षक तथा टीम मॅनेजर मनीषा अडबल हे खूप मेहनत घेत आहेत. निवड झालेल्या तिघींपैकी रोशनी पारधी महाड आणि समिधा तांडेल खोपोली या कोल्हापूर येथे तर अंजली गोडसे पनवेल ही जळगाव येथे सुपर लीग स्पर्धा खेळण्यासाठी जाणार आहे. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.